Welcome Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी पावसाळी स्पेशल रेसिपी मी घेऊन आले आहे. प्रत्येकाच्या घरात होणारी पण पद्धतशीर आणि रीतसर आज आपल्याला रेसिपी पाहिजे आहे, अगदी कुरकुरीत. आणि तर पाहू शकता किती मस्त कांद्याचे पाकळ्या दिसत आहेत आणि अगदी क्रिप्सी कुरकुरीत असे हे आपले पकोडे झालेले आहेत. पाहू शकता किती कुरकुरीत आणि क्रिप्सी झालेले आहेत. जसजसे हे थंड होतील तसे कुरकुरीत आणि मस्त टेस्टला लागतात. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक कांदा घेतलेला आहे, पुढची साईड कट करायची आहे आपल्याला आणि पाठीमागची, आणि पहिली दोन लेयर आपल्याला काढून घ्यायची आहेत. एक पाचोळ्याची लेयर काढून घ्यायची आहे आणि दुसरी आतमधली काढून घ्यायची आहे, कारण निम्मा पाचोळा हा त्याला लागलेला असतो, त्यामुळे अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि स्वच्छ केल्यानंतर अशा प्रकारे कांदा ठेवायचा आहे आणि अगदी मधोमध कट करून बारीक बारीक स्लाइडमध्ये आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही बारीक स्लाइडमध्ये कांदा कट करून घेचाल तेवढे मस्त आपले कुरकुरीत पकोडे होतील. पहा, अशा प्रकारे अगदी तुम्हाला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे पूर्ण कांदा. शक्यतो मोठा कांदा घ्यायचा आहे, व्यवस्थित आपल्याला कट करता येईल. तर अशा प्रकारे माझा कांदा चिरून झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते मी किती बारीक बारीक स्लाइड कट केलेले आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण कांदा दोनशे ग्राम मी कांदा कट करून घेणार आहे. दोनशे ग्राम मी कांदा कट करून घेतला आहे. आता कांदा कट करून घेतल्यानंतर पहिली कृती कोणची करायची, तर कांदा अशा प्रकारे मोकळा हाताने अगदी चोळून करायचा आहे. तर मी ह्या कांदा पूर्ण हाताने मोकळा चोळून करणार आहे. एक बाउल घेते, त्या बाउलमध्ये हा पूर्ण कांदा मी टाकून घेते प्रथम. शकता अतिशय बारीक असा चोळून मी केलेला आहे वेगळा वेगळा. पहा, जेवढा तुम्ही वेगळा करचाल तेवढे कुरकुरीत मस्त भजे होतात. अशा प्रकारे मी पूर्ण कांदा सुट्टा करून घेतलेला आहे. प्रथम आपल्याला त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आणखीन आपल्याला चोळून घ्यायचं आहे. मिठानं पाणी सुटतंय आणि आज आपल्याला पकोडे हे बिना पाण्याचे करायचे आहे. आणि मीठ घातल्यानंतर कांद्याला पाणी सुटतंय. तर मी चोळून घेतलेला आहे. धन्याचे पाहू शकता अगदी ओबडधोबड मी पेस्ट केलेली आहे अख्ख्या धन्याची, ती टाकून घ्यायची आहे. मस्त असा फ्लेवर येतो आणि खमंग असे लागतात. हळद, लाल तिखट, ओवा एक चमचा घेतला आहे. अशा प्रकारे आपल्याला चोळून टाकायचा आहे, मस्त फ्लेवर येतो. एक छोटा खलबत्ता घेतला आहे. अगदी दोन मिरच्या, दोन ते तीन मिरच्या मी घेतल्या आहेत आणि लसण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याची ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. ओबडधोबड मी कुटून घेतलेला आहे. पाहू शकता हिरव्या मिरचीची आणि लसणाची पेस्ट अगदी ओबडधोबड केलेली आहे. लाल मिरची ही घातली आहे, पण हिरवी मिरची ही थोडी घालून घ्यायची आहे, मस्त टेस्ट येते. कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ एक चमचा आणि दोन चमचे मी घालत आहे. बेसन पीठ एक चमचा अख्खा भरून घेतला आहे, दोन चमचा. आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हे सारण आपल्याला एकत्र हाताने करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा यूज करायचा नाही आपल्याला. पाहू शकता हळूहळू पाणी सुटत आहे, सारण आपलं एकत्र होत आहे. आपण फक्त दोन चमचे बेसन आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. एक थेंबही यूज करायचा नाही आपल्याला. कोमट तेल मी घालत आहे एक चमचा. तर पाहू शकता अगदी पाण्याचा एक थेंबही यूज न करता आपलं सारण किती परफेक्ट झालं आहे. मस्त असं सारण झालेलं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ठेवू ठेवता हे सारण तोपर्यंत पाणी तर सुटणारच आहे. पाणी सुटते, एक थेंबही पाण्याचा यू आपण वापर केला नाही. तर चला आता आपण तळून घेऊया. किती मस्त सारण झाले पाहू शकता. गॅस सुरू केलेला आहे. कढईत भरपूर असं तेल ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त धुरीपर्यंत गरम करायचं नाही, तर मीडियम गरम करायचं आहे. हे सारण अशा प्रकारे एका साईडनं घेणार आहे आणि मस्त असे एक एक मी भजे सोडणार आहे. कुरकुरीत असे हे पकोडे अगदी अलगद हाताने सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता तेल जास्त गरमही केलेलं नाही आणि जास्त थंडही नाही. अगदी मीडियम तेल झाल्यानंतर सोडून घ्यायचं आहे. पाहू शकता लो गॅस करायचा आहे टाकते वेळेस, जेणेकरून तेलाची वाफ वरती येणार नाही आणि टाकताना प्रॉब्लेम होणार नाही.
अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सहज टाकता येतील, तुम्ही सहज अशा प्रकारे टाकू शकताल. तर माझी कढई लहान आहे, त्यानुसार मी टाकलेले आहेत, भरपूर असे टाकलेले आहेत. आता आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनिट ठेवणार आहे मी, अजिबात हालचाल करणार नाही. दोन मिनटं झालेले आहेत. आता मी पाहू शकता मस्त असे पकोडे खालीवरी करून घेत आहे. पहा किती सुंदर कलर येत आहे. आता ह्या पकोड्यासोबत आपल्याला मिरची ही लागणारच आहे आवडती, त्यासाठी आपण मिरची अगोदर नकलून घेऊन तेलात सोडायची, जेणेकरून मिरची उडणार नाही. पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या आपल्याला उभ्या दे देठ न काढता अशा उभ्या प्रकार प्रकारे आपल्याला नकलून घ्यायचे आहेत, म्हणजे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तळताना उडणार नाहीत. त्यामुळे मी पाच सहा मिरच्या अशा प्रकारे चाकून कट करणार आहे. चाकून करू शकता, चमच्याने करू शकता. तुम्ही जर तसं टाकल्यानंतर उडून येतील. पाहू शकता लो गॅसवर आपण भजे ठेवले होते. आता हे नकललेल्या मिरच्याही मी त्यातच टाकते आणि पहा मस्त असं खालीवरी करून घ्यायचे आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि मिरच्यासोबत तर भन्नाट हे पकोडे लागतात. कांदा भजे आपले एकच नंबरचे लागतात. पहा मिरच्या अजिबात आता उडणार नाही. आणि गॅसची फ्लेम थोडीशी मी हाय केलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल कलर चेंज झालेला आहे पकोड्याचा, आपल्या कांद्या भज्याचा. दोन मिनिट मी तळून घेणार आहे, पाहू शकता. तर चला मग आता मस्त असा कलर चेंज झालेला आहे, तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. आता मी हे मिरची भजे काढून घेत आहे. तुम्ही लो गॅसवर तळून घ्यायचे आहे पूर्ण. खूप मस्त खमंग वास येत आहे गाड्यावरचा. तर पाहू शकता अशा प्रकारे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेत आहे. एका साईडला झारणं असं मी तिरकं केलेलं आहे.
आता अशा प्रकारे पूर्ण मी कांदे भजे तळून घेते. उरलेलेही मी काढून घेत आहे, पाहू शकता. आता पुढचीही त्याच प्रोसेसनं मी पकोडे तळून घेत आहे. उरलेल्या पाहू शकता, मस्त कुरकुरीत आणि दिसायलाही सुंदर आणि टेस्टलाही सुंदर असे मस्त कांदा भजे कुरकुरीत झालेले आहेत. पाहू शकता, मस्त कांद्याचे एक एक पाकळ्या तुम्हाला कशा दिसत आहेत, जशा दिसतात तसेच का पहा, कुरकुरीत असे आपले भजे झालेले आहेत. अगदी भन्नाट अशी चव आहे. मस्त असा पाऊस चालू आहे. मस्त अशी ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी तर अगदी सोप्या पद्धतीनं उत्कृष्ट अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.